पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. माघी गणेशोत्सवात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने ठाकुर्ली चोळेगाव तलाव अचानक उपसायचे आदेश काढले. यामुळे तलावातील पाणी उपसले असल्यानं हा तलाव गणपती विसर्जनासाठी बंद करण्यात आलाय. यामुळे गणेश भक्तांची मोठी गैरसोय होणार असून या प्रकरणानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाला असून जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली चोळेगाव तलावाजवळ जमत केडीएमसीचे पर्यावरण विभागाचे कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांना जाब विचारला. ठाकुर्ली आणि डोंबिवली पूर्वेत माघी गणपती विसर्जनासाठी व्यवस्था नसल्यानं गणेश भक्त चोळेगाव तलावावर गणेश मूर्ती विसर्जनासाठी येत असतात. त्यामुळे या गणेश भक्तांची होणारी गैरसोय लक्षात घेता जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रे यांनी या ठिकाणी कृत्रिम तलावाची व्यवस्था करण्याची मागणी केली. यावर कार्यकारी अभियंता प्रमोद मोरे यांनी याचे गांभीर्य लक्षात घेऊन या ठिकाणी गणपती विसर्जनासाठी कृत्रिम व्यवस्था करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी मोठ्या संख्येने शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित.
इतकी दुरावस्था झालेली आहे. मोठ्या प्रमाणात माघ महिन्यातले गणपती असतात आणि या गणपतीचं विसर्जन करायला नागरिकांना मोठी अडचण होणार आहे. इथले जे सत्ताधारी आहेत ते नेहमी हिंदुत्वाचा जागर करत असतात, हिंदुत्व सांगत असतात लोकांना, पण यांचं बेगडी हिंदुत्व आहे. इलेक्शन झाली की हिंदुत्वाची पुडी बांधायची आणि आपल्या खिशात ठेवून द्यायची, असं यांचं हिंदुत्व आहे. खरं हिंदुत्व हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं आहे. आणि आज आम्ही इथे सर्व शिवसैनिक जमलो आहे आणि प्रशासनाला सक्त ताकीद दिली की पर्यायी व्यवस्था तलावाच्या जागी विसर्जनाची लोकांसाठी करून द्या, नाहीतर याचे परिणाम प्रशासनाला भोगावे लागतील.
सगळ्या सगळ्या लोकांचं म्हणणं ऐकलं आणि त्यांच्या म्हणण्यानुसार इथं आम्ही पर्याय व्यवस्था करण्याचा आजपासून प्रयत्न करतो.
काय कृत्रिम तलाव ठेवणार आहे का?
इथं आम्ही कृत्रिम दोन टाक्या ठेवणार आहे या ठिकाणी आणि त्याचं व्यवस्थित विल्हेवाट आम्ही लावू.